समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित व्हावी अशा पद्धतीची मागणी धनगर समाजाची गेल्या अनेक वर्षापासूनची आहे. या महाराष्ट्रामध्ये जेवढी जेवढी सरकार आली, जेवढे जेवढे मुख्यमंत्री झाले, जेवढे जेवढे पंतप्रधान झाले, या सर्वांच्या समोर या माझ्या महाराष्ट्रामधील मेंढपाळ समाज बांधव, धनगर समाज बांधव आमची एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी म्हणून अनेक मोर्चे, अनेक आंदोलनं करत आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जाती या एस टी आरक्षणाच्या यादीमध्ये आहेत, परंतु एकच त्यामधली जात अशी आहे की त्याची शिफारस हे महाराष्ट्र शासन केंद्राकडे पाठवत नाही. कर्नाटकमध्ये आपला एक मुख्यमंत्री झाल्यानंतर एक महिना व्हायच्या अगोदर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्यांनी धनगरांच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीची शिफारस केंद्राकडे पाठवली, परंतु माझ्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामधले आत्ताचे उपमुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान यांनी गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये हे सत्तेमध्ये गेलेले आहेत, परंतु महाराष्ट्रामधल्या भोळ्या भाबड्या धनगर समाजाला यांनी जाहीररित्या आम्ही सत्तेत आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ अशा पद्धतीची घोषणा केली.